मंडळी, मुंबईत जरांगे पाटलांचं उपोषण चालू आहे आणि या उपोषणात त्यांनी ज्या मागण्या केल्यात त्याला या अनेक आमदारांनी पाठिंबा सुद्धा दर्शवलेला आहे. आता यात अनेक मराठा आमदार यांची भूमिका ही फार महत्त्वाची होती बाकी आमदारांपेक्षा, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एकशे बारा एकशे बारा मराठा आमदार हे त्यावेळी होते आणि नंतर ते वाढले सुद्धा. मात्र या मराठा आमदारांनी आरक्षणाबाबतीत त्यावेळी केलेली जी वक्तव्य पाहता लोक आजही मंडळी या नेत्यांना जाब विचारतायत की मराठा नेते आता कुठे आहेत, आता का समोर येत नाहीयेत, का मदत करत नाहीयेत, आरक्षणावर का थेट भूमिका ते घेत नाहीयेत आणि इतर वेळेस कितीतरी मुद्द्यांवर ते सतत बोलत असतात, मग मराठा आरक्षणावर मराठा आमदार का दुटप्पी भूमिका घेतात, हा एकच सवाल आता पुन्हा पुन्हा आंदोलकांच्या मार्फत आणि समर्थकांच्या मार्फत इथं समोर येतोय. आता मंडळी, यातच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत नक्की किती आणि कोणते मराठा आमदार हे निवडून आले, त्यांची संख्या किती, त्यांची एकूण त्या आपल्या आरक्षणावरची भूमिका ही खरंच दुटप्पी आहे की जरांगे यांच्या बाजूने आहे, आता ते आरक्षण प्रश्नी सत्तेला जाब विचारतील का, आणि जर या दोन हजारच्या निव चोवीसच्या निवडणुकीत निवडून आलेले एकशे चार किंवा कोण म्हणते एकशे दहा मराठा आमदार हे सत्तेतून आरक्षणाप्रश्नी बाहेर पडू शकतात का, सरकारला घेरू शकतात का, सत्तेला हादरा देऊ शकतात का, इतकी त्यांच्यामध्ये हिंमत आहे का, हे सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार मंडळी, मी विकी आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, विधानसभा निवडणुकीत निवडून आलेले बहुतांश मराठा आमदार हे जरांगे यांच्या आंदोलनाबाबत आता बॅकफूटवर गेल्याचं दिसतंय. अपवाद वगळता बहुतांश मराठा आमदार हे जरांगे यांच्या मागणीला थेट पाठिंबा देत नाहीत असं आता बोललं जातंय आणि समाज मुंबईत उपाशी असताना हे आमदार काय करत आहेत असंही बोललं जातंय. म्हणजे एकूणच त्यामुळे हे सगळे एक मराठा आमदार पूर्वी काय म्हणत होते आणि आता काय त्यांची भूमिका आहे याची सविस्तर माहिती घेऊयात. म्हणजे मराठा आमदारांची भूमिका तुम्हाला समजायला सगळी समजेल. आता यासाठी आपण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचा मंडळी थोडासा आढावा घेऊ, म्हणजे तुम्हाला त्याबद्दल मराठा आमदारांची एक सगळी भूमिका आणि एकूण त्यांचा आढावा तुम्हाला ह्यातून समजेल. आता बघा की साधारण लोकसभा निवडणुकीच्या प्रमाणे विधानसभा या निवडणुकीमध्ये राज्यात मराठा आंदोलनाची मोठी धग त्यावेळी होती आणि लोकसभेत जरांगे फॅक्टर चालल्यानंतर एक विधानसभेत जरांगे फॅक्टर चालणार का, मराठा समाज एकूण हा सगळा कोणाच्या पाठीमागे उभा राहतो, मराठा समाजाचे किती उमेदवार निवडून येतात याकडे सगळ्यांचं जे लक्ष लागलं होतं त्यावेळेस. आता यामुळे विधानसभा निवडणूक आचारसंहितेपूर्वी मराठवाड्यात मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी तेरा चौदा महिने जे आंदोलन केलं होतं आणि त्यामुळे एक लोकसभा निवडणुकीप्रमाणे maratha andolan हे विधानसभेत त्यावेळेस प्रचाराचा एक मुख्य केंद्रबिंदू सुद्धा होतं. आता त्याकडे दुर्लक्ष करून कसं चालणार हे सगळ्याच पक्षातल्या लोकांनी ओळखलं होतं आणि पक्षप्रमुखांनी सुद्धा ओळखलं होतं. त्याच्यामुळे तिथले अनेक उमेदवार म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातलेच या उमेदवारांनी तिथं जाऊन manoj jarange यांची भेट घेतली होती, सगळ्यांनी पाहिलं असेल. त्यानंतर निवडून ज्यावेळी ते आले सगळे, आपण त्यानंतर मराठा आरक्षणाची मागणी लावून धरणार असा शब्द उमेदवारांनी जरांगे यांना त्यावेळेस तिथं भेटल्यानंतर सुद्धा दिला होता.
आता याच्यामध्ये नंतर तुमच्या विधानसभा निवडणुकीत बहुसंख्य उमेदवार हे मराठा होते. आता हा मराठा समाज नेमका कोणासोबत राहिला? मराठा एकूण आरक्षणाचा मुद्दा विधानसभेत तेवढा परिणामकारक राहिला का, अशा चर्चा सुरू झाल्या होत्या, त्या आजही सुरू आहेत, तेव्हाही होत्या आणि आजही आहेत. आता एकूणच जर तुमचा मराठा मराठा कुणबी समाजाचे दोन हजार चोवीसच्या विधानसभेत नेमके आमदार किती आहेत याबाबत काही वेगवेगळी सगळ्यांची मतं आहेत. आता बघा, काहींच्या मते एकशे चार आमदार हे मराठा मराठा कुणबी आहेत, तर काहींना दीडशे आमदार हे मराठा मराठा कुणबी असल्याचा ते दावा करतात. आता यात अखिल भारतीय मराठा महासंघाने याबाबतीत राज्यात निवडून आलेल्या आमदारांचा अभ्यास करून यांची आकडेवारी त्यावेळी जाहीर केली होती आणि त्यांच्या अनुसार यावेळी निवडून आलेले म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये निवडून आलेले एकशे बारा आमदार हे मराठा मराठा कुणबी असल्याचं स्पष्ट झाले. आता अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी ही माहिती दिली होती. त्यांचं म्हणणं असं आलं मंडळी की आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन प्रत्यक्ष सामाजिक कार्यकर्त्यांना विचारात घेऊन ही या आमदारांची संख्या आम्ही कन्फर्म केली होती. त्यानंतर मागील विधानसभेमध्ये जे काही मराठा मराठा कुणबी जे काही टोटल एकशे अठरा आमदार होते, तर या सगळ्यांना त्यांनी त्या त्यावेळेचा त्यांचा काउंट केला आणि यावेळी आता एकशे बारा आमदार दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत हे आहेत असं राजेंद्र कोंढरे यांनी सांगितलं होतं. त्यामुळे राज्यात अनुसूचित जाती जमातींसाठी चोपन्न मतदारसंघ हे राखीव आहेत. आता जर पश्चिम महाराष्ट्रातील मराठा आमदार पाहायचे झाले तर जयंत पाटील, शिवेंद्रराजे भोसले, शंभूराज देसाई, महेश शिंदे, मकरंद पाटील, विश्वजित कदम, अतुल भोसले, मनोज घोरपडे, तसेच शिवाजी पाटील, अशोकराव माने, सत्यजित देशमुख, रोहित पाटील. याच्यामध्ये काही सगळे पश्चिम महाराष्ट्रातील नाही तर बाकीचे आमदार काही आहेत. तर दुसरीकडे प्रकाश सोळंके आहेत, कैलास पाटील आहेत, तुमचे राणा जगजितसिंग पाटील आहेत, रोहित पवार आहेत, अमित देशमुख आहेत, बाबासाहेब पाटील आहेत, संभाजी पाटील आहेत, राहुल पाटील असतील. मंडळी, ही जरी काही मोजकी नावे जरी असली त्या सगळ्या आमदारांमधली, मराठा आमदारांमधली, तरी अनेक मराठा आमदार दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत हे जिंकलेले आहेत. यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीनेही नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मराठा समाजाला एका मोठ्या प्रमाणात त्यावेळी उमेदवारी ही आमदारांना दिली होती आणि त्यातले बहुतांश आमदार हे निवडून सुद्धा आलेले आहेत महायुतीच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये. आता त्याच्या पुढं असं आहे की साधारण मराठवाड्यातून निम्म्याहून अधिक मराठा हे समाजाचे आमदार हे निवडून आले. आता जर आपण डिटेलमध्ये कोणत्या पक्षातून, मंडळी हे नीट ऐका, डिटेलमध्ये कोणत्या पक्षातून किती मराठा आमदार निवडून आलेत हे आपण आता लिस्ट पाहणार आहोत. तर साधारण तुमच्या विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मराठा मराठा कुणबी आमदार किती हे जर बघायचं झालं तर एकट्या भाजपमधनं जिंकलेल्या जागा आहेत एकशे बत्तीस त्यांनी. आता यातील मराठा मराठा कुणबी आमदार आहेत अठ्ठेचाळीस. शिवसेना म्हणजे शिंदे गटाचा जो शिवसेना गट आहे त्यांनी जिंकलेल्या जागा आहेत सत्तावन्न. याच्यामध्ये याच्यापैकी सत्तावन्नपैकी मराठा आणि मराठा कुणबी आमदार हे आहेत सव्वीस. आपल्या अजितदादांचे जे राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्याच्या जागा आहेत एक्केचाळीस त्यांनी जिंकलेल्या, त्यापैकी मराठा मराठा कुणबी आमदार आहेत हे वीस आणि काँग्रेसने जिंकलेल्या जागा आहेत सोळा पैकी मराठा मराठा कुणबी आमदार हे त्यांचे पाच आहेत. त्यानंतर येतो नंबर शरद पवारांचा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा, त्यांनी जिंकलेल्या जागा होत्या दहा, त्यापैकी पाच जागा ह्या मराठा आणि मराठा तुमच्या कुणबीच्या आहेत. आता त्यानंतर वळूया शिवसेना ठाकरे गटांच्याकडं, तर त्यांनी एकूण ज्या जागा जिंकल्या विधानसभेच्या त्या वीस जागा होत्या, त्यातल्या वीस पैकी मराठा आणि मराठा कुणबी त्यातले सहा होते आणि अपक्ष जिंकलेल्या जागा दोन, त्यापैकी मराठा मराठा कुणबी हे दोन आमदार होते.
आता याची जर एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी मराठा मराठा कुणबी आमदार जर मोजले तर ते एकशे बारा होत आहेत. म्हणजे बघा की मंडळी, आता इतके मराठा आमदार विधानसभेत बसले आहेत, मात्र त्यांनी मराठा आरक्षणावरून घेतलेली भूमिका ही दुटप्पी आहे असं बोललं जाते. कारण तुमच्या निवडणुकीआधी जरांगेंना भेटलेले बहुतांश मराठा आमदारांनी जरांगेंना शब्द दिला होता, मात्र निवडणुकीनंतर त्यात बदल झाल्याचं आंदोलन करते तसेच मराठा समाजानं हे आजही बोललेलं आहे, यापूर्वीही त्यांनी सांगितलेलं होतं. आता मंडळी, जर तुमचे हेच मराठा आमदार एकत्र आले तर महायुती सरकार पडू शकतं का? कारण जर मराठा आमदारांनी स्वतःच्या तुमच्या फायद्यासाठी कुणबी प्रमाणपत्र काढल्याचा आरोप त्यावेळी अनेक लोकांनी केला होता, ज्यावेळी मनोज जरांगेंचं पहिलं आंदोलन चालू चालू झालं होतं त्यावेळेस. मग मराठा समाजासाठी असं का होत नाही? इतके मराठा आमदार असताना नाश्ता बंद का केला जातो, हॉटेल बंद का केली जातात? मत मागताना आश्वासनं दिली, मग आता आरक्षणाचं काय? समाज अडचणीत असताना, लोक उपाशी असताना मुंबईत हे सगळे मराठा आमदार कुठं होते? यातच लक्ष्मण हाकेंनी तर प्रकाश सोळंके, निलेश लंके, कैलास पाटील तसेच इतर जरांगेंना भेटलेल्या सर्व आमदारांना ओबीसी आरक्षणाबद्दलही तुमचं मत आम्हाला काय ते एकदा फायनल सांगा असं विचारलेलं आहे. आता यामुळे पुढे हे मराठा आमदार काय बोलणार अशी चर्चा सगळीकडेच आहे. मंडळी, यातच जरांगेंच्या आझाद मैदानावरील या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सत्ताधारी महायुतीमधील तसेच तुमच्या घटक पक्षांच्या आमदारात आता एक दोन गट पडलेले आहेत असं दिसून येते, मोठी फूट पडलेली आहे असं एकूणच कळून येते. याच्यामध्ये काय झालंय तर साधारण तुमच्या सत्ताधारी भाजपच्या या आमदारांनी या प्रकरणी to be or not to बीची अशी एक बचावात्मक भूमिका घेतलेली असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील अनुक्रमे शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्यांच्या एक अनेक आमदारांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आता याविषयी राजकीय वर्तुळात जराशी साशंकता व्यक्त केली जात असताना सुद्धा आता एकूण आमदार अमोल मिटकरी यांनीही जरांगे यांना आपला पाठिंबा दर्शवलेला आहे. त्या संदर्भातलं त्यांनी एक आज शनिवारी एक ट्विट सुद्धा केले होतं. त्या ट्विटमध्ये ते काय म्हणतात हे मी तुम्हाला त्यांचं ट्विट वाचून दाखवतो. ते असं म्हणतात की manoj jarange patil यांच्या उपोषणाला आपला जाहीर पाठिंबा देण्याची त्यांनी ही घोषणा केली आणि या प्रकरणी त्यांनी आंदोलनावर टीका करणाऱ्यांवरही निशाणा साधला आहे. ते असं म्हणतात की एक मराठा लाख मराठा जरांगे पाटलांच्या उपोषणाला माझा जाहीर पाठिंबा. शेतमजुरी करणारा मराठा बांधव आज हक्काची लढाई लढत असेल तर त्या लढ्याला बळ देणं हे माझं कर्तव्य मी समजतो आणि आंदोलन संविधानिक पद्धतीने सुरू असताना त्यावर भुंकणाऱ्या झाकण झुल्या कुत्र्यांकडे दुर्लक्ष करत लढाई सुरू ठेवा असं अमोल मिटकरी यांनी त्यांच्या ट्विटमध्ये आज म्हटलेलं आहे. आता यातच मिटकऱ्यांनी यापूर्वी जरांगेंवर टीका सुद्धा केली होती. ती ज्यावेळी जरांगेंचं पहिलं आंदोलन ज्यावेळी चालू झालं होतं त्यावेळेस त्यावेळी मिटकरी आणि जरांगेंमधलं जे काही भाष्य होते ते पण मी तुम्हाला सांगतो की साधारण जरांगे व मंत्री छगन भुजबळ यांच्यातील शाब्दिक फेरीचा दाखला देत त्यांनी त्यावेळेस जरांगे यांचे आंदोलन आता भरकटत असल्याची त्यावेळी टीका केली होती. जरांगेंच्या अलीकडच्या टीका पाहिल्या तर लायकी नसणाऱ्यांच्या हाताखाली काम करावं लागतंय, भुजबळ तुला जागा दाखवू अशा आहेत, म्हणजे जरांगेंनी ते भाष्य केलं होतं त्यावेळी. आणि त्यांनी भुजबळांचा एकेरी उल्लेख करू नये, ते वयानं काही ज्येष्ठ आहेत त्यामुळे भुजबळा भुजबळांवर टीका करताना तोल जाऊ देऊ नका, तुम्ही आरक्षणाचे नेतृत्व करत असाल तर त्याबाबत विधान करा, तुम्ही राजकीय वक्तव्य करू नका, सरकार तुमच्या समस्या सोडवण्यास समर्थ आहे.
एकूणच अधिवेशनात हा सगळा प्रश्न मांडला जाईल, मराठा आरक्षणाबाबत सरकार याबाबत सकारात्मक निर्णय घेणार आहे, या पद्धतीचं विधान त्यांनी अमोल मिटकरी यांनी आधीच्या काही दिवसांपूर्वी काही आंदोलनाच्या वेळेस त्यावेळी केलं होतं आणि आता त्यांनी पुन्हा मनोज जरांगे यांना सपोर्टसुद्धा केलेला आहे. आता यातच मंडळी काय की त्यावरून jarange patil यांच्यावरती टीक ते टीकासुद्धा त्यांनी केली होती आणि ते नक्कीच अशोभनीय आहे वगैरे ते असं त्यावेळी सगळे ते म्हणले होते. तर दुसरीकडे सत्ताधारी शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेससह विरोधी बाकांवरील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्याही अनेक आमदारांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला आता जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आता यात शरद पवार गटाचे माळशिरसचे आमदार उत्तम जानकर असतील, तुमच्या सांगोल्याचे शेकापचे आमदार बाबासाहेब देशमुख असतील, शरद पवार गटाचे करमाळ्याचे आमदार नारायणआबा हे पाटील असतील, तसेच परत पुढंच राष्ट्रवादीच्याच आमदार जे काही आहेत ते सरोज आहिरे आहेत, शरद पवार गटाचे माढाचे आमदार अभिजित पाटील आहेत, तुमच्या राष्ट्रवादी गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित आहेत, ते सुद्धा तिथं पहिल्या दिवशी येऊन गेले होते, मनोज जरांगेंना भेटून गेलेले आहेत आंदोलनाच्या वेळेस. त्यानंतर पुन्हा तुमचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकी हेही तिथे जरांगेंना भेटून गेले. पाथरीचे आमदार राजेश विटेकर, वसमतचे आमदार राजू नवघरे, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला त्यावेळी पाठिंबा सुद्धा दिलेला आहे. आता याशिवाय नांदेडचे काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण, तुमच्या हिंगोली ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, जालन्याचे काँग्रेस खासदार कल्याण काळे आदींनीही मनोज जरांगे यांच्या या आंदोलनाला आता जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मात्र बहुतांश मराठा आमदार या सगळ्यात आता काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकीकडे या सगळ्या जरी गोष्टी चालू असल्या तरी मराठा आमदारांच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे, जास्त करून मराठा समाजाचं, कारण ते एकत्र येऊन सरकारवर दबाव टाकू शकतात का, ते जरांगे पाटलांच्या भूमिकेवर काही ठोस भूमिका घेऊ शकतात का, तसेच मत मागायला येणारे हे आमदार खासदार मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावेळी आता मागे सरणार की जरांगेंच्या भूमिकेला हे मराठा आमदार आणि खासदार हे कसं पाठिंबा देणार याकडे सर्व लोकांचं लक्ष लागलेलं आहे. बाकी मंडळी, तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं, मराठा आमदारांच्या भूमिकेवर तुमचं एकूण काय मत आहे आम्हाला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.